भावानो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जाणार आहे आपल्या सरांच्या घराच्या वास्तुकीला. आपण पहिल्यांदा जाणार आहे गारगोटीत, कारण आपले मित्र पण भेटणार आहे तिथं. तिथून आपण मग आदमापुरावर जाणार आहे. तिथं पुढे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. आता हा घाट बघा कोणता आहे तो आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपले मित्र पण आहेत बघा स्कूटीवर पुढं. आता आता आपण आदमापुरात पोचणार आहे. आदू आणि पवन आहे बघा हा. पहिल्यांदा आपण दर्शन करून घेणार आहे, त्यानंतर आपण वास्तुकीसाठी जायचं आहे. रोया आहे बघा आणि आपलं मेंबर आहेत. एक एक जण फोटो काढायला चालू आहेत आणि एक एक जण बाजूला उभारलेले आहेत. आपण पाठीमागं आहे आणि इथं बघा आता पवन ते पुढे आहेत आपल्या पुढं. त्यानंतर आपला आपणाला वास्तुकीसाठी सरांना काहीतरी गिफ्ट द्यायची होती, त्यामुळं आपण बाळूमामांचा फोटो घेतलेला. हा तुम्ही बघू शकता रोह्याकडे आहे. त्यानंतर आपण आता पोचलो बघा सरांच्या घरात. एक नंबर घर बांधलेलं आहे बघा सरांनी, बघू शकता तुम्ही. वास्तू झाल्यानंतर पहिल्यांदा आपण गेलो आपल्या दुकानात, म्हणजे सागर स्पोर्ट्स. तिथे गेल्यानंतर आपले आता क्रीडा स्पर्धा त्यांनी चालू असल्यामुळे ड्रेस प्रिंटिंगसाठी आलेले होते. आणि ओमकार बघा आता दादा आपला ड्रेसवर नावं छापालता आणि ओमकार त्यासाठी नावं छापण्यासाठी प्रिंटरवरून नावं काढून दे द्यालता. तेव्हा हे ड्रेस आहेत असे. जर तुम्हाला कुणाला प्रिंटिंगसाठी ड्रेस द्यायचे असतील तर पहिल्यांदा सागर स्पोर्ट असलेल्या बोर्डवर तिथं नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा नक्की.